आता.
उगवले नारायण उगवले गगनात, प्रभा सोनियाची फाके आज माझ्या अंगणात. श्री गणेशाय नमः. कृतीच्या दुसऱ्या व्हिडिओत आपलं मनापासून स्वागत. आपण पाहू शकता की हे मिश्रण चांगल्या प्रकारे शिजलंय, योग्य तेवढं घट्ट झालंय आणि कोमट झालंय. आपण प्लास्टिकवर पापड टाकत असल्यामुळे फार गरम गरम मिश्रण टाकू शकत नाही, त्याच्याऐवजी आपण मिश्रण कोमट झाल्यावर पापड टाकतो आहोत. पापड मध्यम आकाराचे, म्हणजे फार जाड नाही फार पातळ नाही असे येतील. पापड टाकल्यावर अशा प्रकारे थोडंसं आपटून घेतल्याने त्याचा आकारही बऱ्यापैकी नियमित व्हायला मदत होते. तसंच हे पापड वाळायला दोन ते तीन दिवस कडकडीत वाळण्यासाठी लागतात. अशाच प्रकारे माझ्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ आपण नियमितपणे पहा, लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.